जे एकांकिकेतनं आलेत ना हे मांजरासारखे असतात. तुम्ही त्यांना कुठल्याही एंटरटेनमेंटच्या प्लॅटफॉर्मवर फेका, ते चार पायावरच पडतात. ज्याला जर मी झेपलो नाही तर त्याला वाटायचं अरे कोण राक्षस सोडलाय माझ्या अंगावरती. म्हणजे माझी स्टाईल ज्याला कळली त्या नटाला त्या वर्षीची सगळी बक्षिसं. मी काय सांगतोय तेच म्हणायचं, तेच घ्यायचं आणि सेटवर सिनेमाशिवाय बोलायचंच नाही.
सरांचं उत्तम लेखन आपल्या सगळ्यांनाच ठाऊक आहे आणि
येस,
हम्म.
स्पॉन्टेनियस असतं सरांचं, खूप सुचतं त्यांना पटके, म्हणजे लगेच वाक्य त्यांच्याशी येतात आणि ती एकदम मिलियन्स व्ह्यूज येणारी वाक्य असतात.
आउटस्टँडिंग.
मी तुला खरं सांगतो, ते फसवतात कसं तुला सांगतो. He makes it look so easy.
हां.
मग आपल्या घराखाली बासरी विकायला येतात बघ, ते ते शक्यतो ते टा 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 ही ट्यून वाजवत असतात.
हो हो
आपल्याला वाटतं अरे एवढं सोपं आहे, चला बासरी विकत घ्या.
किती किती सोपं आहे.
तसं त्यांना डायलॉग सुचतात, तसं त्यांना सीन सुचतात.
हो.
ते सांगताना सांगतात सीन काय आपण सेटवर करू रे, तो काय प्रॉब्लेम नाही रे, अरे आपल्याला सुचण्यात आपल्याला प्रॉब्लेम एका दाते तर आपल्याला असं वाटतं अरे हो रे, थोडीशी वे ऑफ थिंकिंग बदलली सुचू शकतो, सोपं आहे, इन्स्टंट सुचू शकतं. पण ते तसं नाही आहे, ते भयंकर आहे काहीतरी प्रकरण.
हम्म, नाहीये.
ते सेल असं करतात की ते सोपं आहे. सो ते आणि आणि हो
नाही नाही, पण तो प्रत्येक बाबतीत करतो तो.
<laughs> हो का?
अरे काय विचारू नको त्याचं.
म्हणजे मी असा विक्रेता आहे की माझा डायलॉग सोप्पा सोप्पा म्हणून देतो, पण विकला गेलेला डायलॉग घेतायत कसं ही मी ती वस्तू तीन वर्ष वापरेपर्यंत बघत राहतो. हा, माझी वस्तू घेतली तर ती वापरताय कशी तेही मला दाखवायचं.
अरे हॉरिबल आहे तो.
वा वा वा. सर, हे कुठून सगळं शिकलात तुम्ही? याचे क्लासेस कुठे घेतले?
हे मला शिकवलं पुण्यातल्या थिएटरनी.
हम्म.
मग पुरुषोत्तम करंडक एका, हे बघ हा काय आणि मी काय, आम्ही दोघं पुरुषोत्तमचे विनर आहे. आणि मंग्या सवाई आणि महाराष्ट्रातल्या अनेक स्पर्धांचा विनर आहे. जे एकांकिकेतनं आलेत ना हे मांजरासारखे असतात.
हम्म.
तुम्ही त्यांना कुठल्याही एंटरटेनमेंटच्या प्लॅटफॉर्मवर फेका, ते चार पायावरच पडतात.
वा सर, वा सर,
त्यामुळं आम्ही सगळे नाटकवाले आहोत.
बघितलं किती स्मूथली बोलले आता,
हा
बघ ना आपण किती भारी ते डीप.
पण आपलं सुचेल का?
अगं तुला सांगतो, असे बरेच प्रेशर असतात, अचानक येतात
हा
हम्म.
आणि ते त्या सिनेमाच्या दृष्टीने इतके महत्त्वाचे असतात, ते त्याला माहिती असतात. मी जेव्हा रिॲक्ट होतो ना, अरे प्रवीण हे राहिलंय, हा, होईल, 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 होईल असं करतो, ते कम्प्लीट करतो. नंतर लक्षात येतं की त्यालाही प्रेशर होतं, पण तो समोरच्याला दाखवत नाही प्रेशर आहे.
वा वा.
येस.
म्हणजे माझी स्टाईल ज्याला कळली त्या नटाला त्या वर्षीची सगळी बक्षीस, लक्षात ठेव. मग ओम भुतकर असेल, दाते असेल, प्रसाद ओक असेल, गश्मीर महाजनी असेल, माझी स्टाईल फक्त त्यांना कळली पाहिजे, नाही तर एखादा फ्रस्ट्रेट होऊन जाईल. जर ज्याला जर मी झेपलो नाही तर त्याला वाटायचं अरे कोण राक्षस सोडलाय माझ्या अंगावरती.
हा, कारण मी तो डायलॉग लिहिलेला आणि मी डिरेक्ट करत असताना तो प्रसंग हे फक्त मलाच माहिती असतं की त्याचे रिझल्ट काय येणार आहेत. मी शूट होताना सांगतो यांना, इथं खूप मोठा लाफ्टर येणार आहे थिएटरमध्ये. नाही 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 सर, यात पण विनोदी कुठे आहे?
धर्मवीर
ऐक, याच्यात लाफ्टर येणार म्हणजे येणार, आणि तो येतोच.
शंभर टक्के.
धर्मवीर एकची तरी स्क्रिप्ट दिली होती, तुला सांगतो.
Hats off. हां.
धर्मवीर दोनची जी आम्ही पासष्ट सीन लिहिले ना, ते फक्त मला त्यांनी सांगितले, हे बघ हे पासष्ट सीन संपलं, एकदा वाचून दाखवले, त्याच्यानंतर एक पान पण कोणाला दिलेलं नाही त्यांनी,
हं. हं.
नाही काय करतात मग हे सगळे अतिशहाणे असतात नट. निर्मात्याला देणं भाग आहे, कारण शेवटी त्याचे पैसे लागलेले असतात, पण त्यालाही नाही दिलं मी, नटांना पण मी नाही देत.
मला पण नाही दिले.
काय करतात हे, मग हे वाचणार, हे स्वतःचं डोकं लावणार आणि माझ्यासमोर सकाळी येणार हे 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 करत.
हां. हां.
तर मी काय सांगतोय तेच म्हणायचं आणि माझ्या मनात जे आहे त्या सीनचं तेच घ्यायचं.
हं.
नट हे बघ कसं असतं, दाते काय, ओम भूतकर काय, हे खूप मोठे ॲक्टर आहेत.
खरंय. हं.
प्रसाद ओक काय, गश्मीर काय, गंमत कशी असती माहिती आहे का? मला पाहिजे ते एकदा त्यांना मी सांगितलं ना की मग बिटवीन the line तुम्ही तुमचं टॅलेंट वापरा
हम्म
ट्रू.
आणि ते अजून दोन पावलं पुढं घेऊन जा.
वाह!
ज्यावेळी नट इतके तगडे असतात, खरं तर मी म्हटलं ना मला आता मंग्याबरोबर काम करायचं आहे, सांग का?
का?
कारण स्ट्रगल काळामध्ये हे दोघं पीकवर होते ग, मकरंद अनासपुरे आणि मंगेश देसाई.
Yes, yes.
त्यावेळी विंगेमधून ह्यांचं नाटक पाहणे ही मेजवानी असायची. म्हणजे मंग्याचा जाऊबाई जोरात आणि त्याची एकांकिका आम्ही हावरटासारख्या पाहिल्यात ग. आणि ते काय तोडीचा ॲक्ट, आणि मंग्या तर खूप मोठा नट आहे, म्हणजे मी चर्चाच नाही करणार त्याच्या अभिनयावर. आता बघू ना त्याला जरा
सर, ते जसं तुम्ही फिरोदिया गाजवलंय तसं मराठवाड्यातील सगळ्या कलाकारांसाठी ते
आहे आहे
सगळं म्हणजे काय म्हणजे काय म्हणजे काय,
प्रेरणास्थान आहेत.
नाही बा, मन लावून काम करणे हा सगळ्यात महत्त्वाचा उद्देश आहे आयुष्यात. जसं मी मगाशी बोललो बघ की प्रवीणसारखा दिग्दर्शक मी बघितला नाही, का सांगू का?
हं.
कुठलंही गॉसिप नाही, कुठलंही व्यसन नाही, व्यसन एकच, जे काम जे काम करतोय ते पूर्णत्वाला न्यायचं.
हं. हं. कामाचं. वाह!
आणि हे व्यसन असल्यामुळे कुठलंही प्रॉडक्ट खणखणीत, म्हणजे मला काय दिसलं की प्रामाणिकपणा किंवा मला हेच करायचं आहे हे जेव्हा आपण ठरवतो ना तेव्हा प्रॉडक्ट चांगलं होतं.
ट्रू. हं. हं.
आणि पॉझिटिव्हिटी, तो कधीच असं म्हणत नाही अरे यार गणलं यार काय आता माहीत नाही काय, असं कधीच बोलत नाही,
ट्रू. हं.
छे छे.
कधीच नाही.
मग मुळात सेटवर एक तास आधी जायचं आणि शूटिंग संपल्यानंतरही एक तास तिथंच थांबायचं. निर्व्यसनी असल्यामुळे वेळेत झोपणे, वेळेत उठणे, बरं एवढं करून माझी माझी व्यायामाची एक तास वेळ सांभाळणे ह्याच्यामध्ये.
<laughs> वाह!
आणि सेटवर सिनेमाशिवाय बोलायचंच नाही.
नाही म्हणजे
मला ना कुणाची मैत्री करायची आहे ना कुणाशी मैत्री वाढवायची आहे. माझे मित्र मित्र वर्षानुवर्ष ठरलेले आहेत, ते सगळ्या जगाला माहिती आहेत.
<laughs>
तुम्ही या, आपण कुठल्या तरी निर्मात्याचे करोडो रुपये खर्च करणार आहोत, म्हणजे सेटवरचा एक मिनिट हा काही हजारांचा आहे, बरोबर की नाही?
हं. करेक्ट.
तर तो योग्य रीतीनेच वापरला गेला पाहिजे. त्यामुळे गॉसिपिंग गॉसिपिंग फिसिपिंग आपल्याकडे वेळच नाही.
काहीच नाही, काहीच नाही.
काय सांगू?
बोलायचंच नाही सेटवर सिनेमा सोडून. यांनी त्याचं त्यांनी ह्याचं सांगायचं पण नाही. माझ्याकडे येत पण नाही सांगायला कुणी.
<laughs> हिंमतच करू शकत नाही कोणी.
हां हां छे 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 कुणाचे तर निर्मात्याचे पैसे योग्य रीतीनेच वापरले गेले पाहिजे.
<laughs> व्हेरी ट्रू सर, खूप भारी आहे. आणि मला असं वाटतं की ही ना केवळ आपण म्हणूयात की वातावरण निर्मिती करणं तेव्हा शक्य होतं जेव्हा आपल्यावरती तो संस्कार असतो आणि खूप महत्त्वाचा आहे.
हो
आणि मला असं वाटतं की हा संस्कार आलेला आहे तुमच्या रंगभूमीमधनं, कारण की तिथे आपण प्रत्येक काम करतो, वेळ माहिती असते आणि टायमिंग सगळ्यांना माहिती असते की जरा गणलं तर मग सगळ्याच खरंच आहे.
बिलकुल सिन्सिअरिटी असते, सिन्सिअरिटी असते. कारण काय, कधीच जात नाही,
आजपर्यंत व्हॅनिटी देतात, व्हॅनिटी त्याच्यावर दिग्दर्शक लिहिलेलं असतं. मी आजपर्यंत गेलो नाहीये व्हॅनिटीत. म्हणजे मी एवढे सिनेमे केले, मी व्हॅनिटीत जाऊन बसलोच नाही कधी.
कधीच नाही जात.
नेवर नेवर नेवर
सर तुम्ही असं माळरानावरती डोंगरावरती बसणारा माणूस आहे, तुम्हाला नाहीच त्या गोष्टी ना.
पाच मिनटं बसलोय, रेस्ट केली. हा नाही नाही, होतं कसं, मी जर अर्धा तास जरी व्हॅनिटीत गेलो तर इथं युनिट लूज पडू शकतं.
नाही, वेळ नाही.
हम्म.
ज्यावेळी हा बाबाच इथं बसलाय,
हम्म
की शक्यच नाही, हलूच शकत नाही ना कोणी.
बारा तास चौदा तास हा इथंच आहे, तर दुसरे कसे डेअरिंग करतील?
वा,
त्यामुळे ते व्हॅनिटी बिनिटी ह्याला मी तर कित्येकदा म्हणतो माझं नाव लिहित पण नका जाऊ आर्टिस्टला, कारण ह्यांना गरज असते,
काहीच नाही, काहीच नाही.
करेक्ट आहे.
मेकअप केलेला असतो, ह्यांना आतमध्ये थोडी रेस्ट लागते, वर्किंग करावं लागतं. तर नटासाठी व्हॅनिटी योग्य आहे, टेक्निशियनसाठी किंवा रायटर डिरेक्टरसाठी व्हॅनिटी हे चांगलं काम नाही, ते निर्मात्याचा पैसा वाया घालवण्याचं काम आहे.
हम्म. सर ही गोष्ट कोणाला तरी हर्ट पण होऊ शकते काही लोकांना.
नाही, ज्यांना होईल त्यांना होईल.
<laughs>
पण पण मला नाही वाटत मराठीत कुठला डिरेक्टर आहे जो असं बसा. मराठीत बऱ्यापैकी डिरेक्टर
हम्म.
हो यार.
हे असेच असतात, सेटवर थांबणारे कित्येक, कारण आपल्याकडं बजेट कमी असतं, दिवस कमी असतात, त्यामुळं मराठीतला प्रत्येक रायटर डिरेक्टर हा झपाटूनच काम करत असतो.
करेक्ट. Radio City, Radio City, Radio City.
Radio City, रग रग में दौड़े सिटी.